सूर्याचे चालणे तुझिया बळे, सूर्याचे चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडात धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडात धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडात धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडात धनी.
वा वा वा, क्या बात. सांगत होतो मी आपल्याला, त्या भगवंताच्या सत्तेशिवाय झाडाचं पानही हलत नाही. आपण जे बोलतोय, चालतोय, ती सुद्धा भगवंताची सत्ता आहे मायबाप. भगवंतानं आपली जर सत्ता काढून घेतली, जोपर्यंत आपण जिवंत असतो तोपर्यंत आपल्या नावापुढे श्री लावल्या जातं. हं, लावतात ना श्री? का श्री लावतात? श्री म्हणजे शक्ती, चैतन्य. आपल्यात चैतन्य आहे म्हणून श्री लावतात. आणि आपल्यातलं चैतन्य निघून गेलं मग काय लावतात? हा, कैलासवासी, स्वर्गवासी, मग म्हणतात का श्री? नाही. श्री म्हणजे शक्ती, भगवंताचं चैतन्य. आणि ते एकदा निघून गेलं की हे शेव होत असतं. जोपर्यंत याच्यात शिव आहे तोपर्यंत याला जिवंतपणा असतो. आणि म्हणून भगवंताच्या सत्तेशिवाय काही होत नाही. आणि म्हणून आणि माझी अजून एक विनंती असेल, ज्या ज्या वेळेस आपल्या इथं सप्ताह होईल तर आपल्या मुली ज्या नांदायला गेलेल्या आहेत सगळ्यांचेच, हा सप्ताह म्हणजे उगाचच आपल्याला करायचं म्हणून करायचं नाही, हे लक्षात ठेवा. आनंदानं, उत्साहानं, ज्या पद्धतीनं आपण दिवाळी साजरी करतो की नाही करतो ना, नवे कपडे, नवं फराळ, म्हणजे सगळं फराळाचं वगैरे सगळंच आपण आणत असतो, मग तेवढ्या उत्साहानं आपल्याला हा सप्ताह साजरा करायचा आहे माई बाप. म्हणून आपल्या कन्या ज्यांचा विवाह झालाय, ज्या नांदण्यासाठी गेल्या, कारण आम्ही खामगाव वगैरे तिकडे कथेला जातो, त्या ठिकाणचे सप्ताह महाराज असे असतात जणू काही गावामध्ये दिवाळी आहे. प्रत्येकाच्या घराच्या समोर गुढ्या असतात, घरासमोर रांगोळी असते. रोज कीर्तनाला येणार जे महाराज आहे वेशीपासून तर धर्ममंडपापर्यंत अगदी उत्साहात वाजवत गाजवत त्यांना आणला जातो. एवढा आनंद घेतात ते लोक. आणि आपणही तेच करायचंय.
आपल्या ज्या कन्या आहेत त्यांना सुद्धा 4 दिवस सप्ताह असेल, 7 दिवस असेल, बोलावून घ्यायचंय. मी तर बोलावलं बाबा, आमचे असणारे व्याही, आमचे असणारे जावई. फोन केला, म्हटलं एक काम करा, कन्येला पाठवता का, 4 दिवस आमच्याकडे सप्ताह आहे. कबूल केलं त्यांनी. ते पारमार्थिक घराणं आहे. कन्येला तर पाठवलंच त्यांनी 4 दिवस, पण स्वतः आज या ठिकाणी उपस्थित आहे कथेसाठी. सिन्नरवरनं ही मंडळी येथे आली. आमचे असणारे व्याही बाळासाहेब जेजूरकर, त्यांचे असणारे चिरंजीव आमचे जावई हा अजय भाऊ जेजूरकर, त्यांच्या सौभाग्यवती ही मंडळी ही सिन्नरवरनं इथपर्यंत आले, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि म्हणून अशा उत्साहानं आपल्याला हा सप्ताह करायचा आहे. वाट आपल्याला अशी आतुरता लागली पाहिजे, कधी आमचा सप्ताह येतोय कधी. आणि आता मिरवणूक झाली महाराज, काय आनंद घेतला आमच्या माता भगिनींनी, पुरुष मंडळींनी. वा रे वा, अगदी मनमुरादपणे बेधुंद होऊन सर्व या ठिकाणी त्या भगवंताच्या नामामध्ये नृत्य करत होते, नाचत होते, फुगड्या खेळत होते. हा आनंद तुम्हाला त्रैलोक्यात मिळणार नाही बरं. ह्या आनंदाची अपेक्षा अहो आपण करतो काय, यात नवल नाही. स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म, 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 मृत्युलोकी व्हावा जन्म.
नारायण
नामे हो जीवन मुक्त,
नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, हो जीवन मुक्त, हो जीवन मुक्त.
वा वा. अक्षय महाराज, तुम्हाला काय वाटलं, तुम्हालाच पळता येतंय का? अहो, आम्ही सुद्धा पळतोय तुमच्या पाठीमागे. आणि म्हणून स्वर्गातले देव ह्या आनंदाची अपेक्षा करतात आणि आपल्याला तो आयता मिळतोय. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. या मृत्यू लोकात आम्हाला जन्म मिळावा. काय कमी का त्या स्वर्गात? इथं तर काहीच नाहीये, एवढे सुख आहे स्वर्गामध्ये. अमृत पिण्यासाठी आहे मायबाप. आणि ते देवलोक इथं येण्याची अपेक्षा करतात. कशासाठी? की नारायण नामी होऊ जीवन मुक्त. म्हणजे याचा अर्थ ते सुद्धा मुक्त नाही. पुण्य संपलं ना, त्यांनाही खाली यावं लागतंय. तेव्हा पुण्याची पावटी सरी, इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. म्हणजे त्यांना सुद्धा जन्म मृत्यू आहे, त्यातून ते सुटलेले नाही. स्वर्गातील देवाबद्दल बोलतोय, त्यांची अपेक्षा आहे. आणि आपल्याला तर घर बसल्या चालून आलंय. आमच्या तुकोबारायांनी पाठीमध्ये देवाला घेतलं, पाठी, आणि निघाले, गल्लोगल्ली फिरू लागले आणि लोकांना म्हणू लागले, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनिया. लोकांनी काय सांगितलं दत्ता महाराज?
देव न लागे, देव न लागे, देव न लागे, देव न लागे,
वा वा, देव
लागे, देव न लागे, देव न लागे, देव न लागे. साठवणीचे रुजले जाळे, साठवणीचे रुजले जाळे, देव न लागे, देव न लागे, देव न लागे, देव न लागे,
हो, वा वा, देव.
देव न लागे, देव न लागे, देव न लागे,
किती दुर्भाग्य समाज असेल हो. दारात देव घेऊन आले होते तुकोबाराय, पण भाग्यहीन समाज सांगू लागला, तुमचा देव आम्हाला लागत नाही, आम्हाला नको म्हटले तुमचा देव. आणि म्हणून साधू संतांचा जो अवतार असतो तो त्यासाठीच असतो ना मायबाप. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरया जन जड जीव. या जड जीवांचा उद्धारासाठी हे संत महात्मे अवताराला येत असतात, जगावर उपकार करतात.
आणि एक दिवस कार्य संपल्यानंतर परत आपल्या स्वधामाला म्हणजे वैकुंठ धामाला ही मंडळी निघून जातात. कार्य संपलं, निघून जातात. आणि म्हणून बाबांनी सांगितलं होतं नागूला, काय होतं असं जरा थोडंसं एखादा विषय मिळाला त्यावर किती बोलावं असं होतंय, तर चला असो. नागूला सांगितलं, म्हटलं नागू हा जो मळा आहे ना आपला नाही बरं, या मळ्याचा मालक पंढरपूरला असतो. आणि मग म्हणून नागूची इच्छा झाली, संतांची कन्या आहे, आपल्या मनात नाही ना येत महाराज असं कधी. समजा आपण गावाला गेलो, 12-1 वाजले, कधी मनात तरी येतं का हो माझ्या देवघरामध्ये जे देव आहेत त्या देवांना नैवेद्य घरच्यांनी दाखवला असेल का, त्यांना भोजन दिलं असेल का, येतं का कधी? अहो आपला मुलगा जेव्हा बाहेर जातो, हा आपले 17 फोन होतात, बाळा जेवण केलंस का, पोहोचलास का, ही काळजी आपल्याला, मुलाची एवढी काळजी, मग भगवंताविषयी काळजी नको का? पण झालंय असं, देव्हाऱ्यातले जे देव आहेत ना, आपल्याला वाटतं ते जिवंत नाहीत, ते खात नाहीत, त्यांना भूक लागत नाही. आणि हे भाव जोपर्यंत जागा होत नाही तोपर्यंत भक्ती नाही होणार महाराज. बाहेर गेल्यानंतर आठवण यावी आपल्या देवाची. अरे पत्नीला नैवेद्य दिला असेल का, भगवंताला जीव घातला असेल का? ही सगुण भक्ती सुद्धा फार सुंदर असते महाराज. त्या भगवंताला झोपी लावावं, सकाळी उठवावं, स्नान घालावं. आमचे जोडीदार आहेत आपल्याकडे आले ते ओंकार महाराज म्हणून, तबला वाजवायचे बघा, त्यांच्या देवाला छोटासा फॅन पण आहे. हसतील लोक, पण हा भाव असतो भगवंताविषयी. अरे आपल्याला फॅन लागतो, आपल्याला गरम होतो, भगवंताला गरम होत नसेल का? हा भाव जागृत व्हावा महाराज. आणि तेव्हा कुठं तो भगवंत आपलासा होत असतो. फॅन लावलेला आहे छोटासा, करावं हे भगवंतासाठी. मोरारी बापूंची कथा हिमालयात चालू. आता हिमालय आपल्याला सर्वांना माहित आहे, सगळे लक्ष दिलंय ना माझ्याकडे? ऐका, जीवनात पूजा कशी करावी, भगवंताविषयी गुरुविषयी किती भाव असावा जीवनामध्ये. हिमालयात त्यांची कथा चालू, बर्फ पडत होतो, थंडी होती भयानक, आणि त्यांचे असणारे परमशिष्य कुठेतरी महाराष्ट्रात असतील, गुजरातमध्ये असतील, टीव्हीवरती कथा श्रवण करत होते बापूंची. फार मोठे संत आहे बरं, आपल्या श्रीरामपूरला ना भाऊ झाली ना कथा त्यांची, बराच काळ झाला त्या गोष्टीला. कथा झाली, अँबॅसिडर बक्षीस दिलं त्यांना. अँबॅसिडर गाडी त्यावेळेस फार महाग, म्हणजे त्या काळातली BMW म्हटलं तरी चालेल. मोरारी बापूंनी सांगितलं, आता तुमची कथा झाली, विमानानं प्रवास आहे, परदेशात कथेला जायचं, ही तुमची गाडी कुठे घेऊन जाऊ? मग त्याच ठिकाणी एका संस्थेला दान करू. फार मोठी होती मोरारी बापू. टीव्हीवरती वगैरे त्यांच्या, आपल्या मोबाईलवर पण आहे, युट्यूबला तुम्ही पाहू शकता, तत्वज्ञान त्यांचं आहे का. मग त्यांची कथा हिमालयात चालू.
थंडी पडलेली आणि टीव्हीवरती त्यांचा भक्त त्या ठिकाणी त्यांची कथा ऐकतो. त्या भक्तानं काय केलं सांगू? घरातील गरम असणारी रजई काढली आणि टीव्हीवरती टाकली. टीव्हीवरती टाकली महाराज. कुणीतरी विचारलं असेल, टीव्हीवरती कशासाठी रजई? म्हटले माझे बाप्पू कथा करतायत, हिमालयात आहेत, थंडी वाजत असले माझ्या बाप्पूंना, म्हणून शाल टाकली. महाराज काय भाव असेल जीवनामध्ये, आणि एवढा भाव असावा गुरूंविषयी, भगवंताविषयी, तेव्हा भगवंत भेटतो, तेव्हा गुरूंची कृपा आपल्यावर होती. त्या भगवंताला जोपर्यंत आपण माझं म्हणत नाही, त्याच्याशी नातं जोडत नाही ना, तोपर्यंत भगवंत आपला होणारच नाही महाराज. पण आपला असं आहे, देवाचा आणि आपला तसा काही संबंध नाही म्हणतात लोक, कबूलही होतात ना. आपल्यासाठी सुंदर पोळ्या बनवतात तवा भरून, हा, आणि भगवंतासाठी काय म्हणतात त्याला, नैवेद्य सुद्धा म्हणत नाही, निवद. आणि केवढासा असतो तो सांगा बरं, छोटासा असतो महाराज, तेवढ्याने पोट भरेल का भगवंताचं? आणि म्हणून भगवंताशी नातं जोडावं, काही ना काहीतरी नातं जोडावं. माझ्या गोपिकींनी नातं जोडलं. काली कमली वाला, काली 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 कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओए ओए ओए,
काली कमली वाला मेरा यार है,
मेरा यार है,
काली कमली वाला मेरा यार है,
मेरा यार है,
मेरे मन का मोहन तू दिलदार है.
हरी बोल. मेरा यार है, मेरा दिलदार है,
मेरा यार है, मेरा दिलदार है,
मेरा यार है, मेरा दिलदार है,
मेरा यार है, बड़ा दिलदार है.
काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है.
काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है.
वा वा, हरी बोल.
तू मेरा मैं तेरा प्यारे, ये जीवन अब तेरे सहारे,
ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे सहारे.
तू मेरा मैं तेरा प्यारे, जीवन अब तेरे सहारे,
ये जीवन अब तेरे हवाले, ये जीवन अब तेरे हवाले.
तेरे हाथ उस जीवन की पतवार है, तेरे हाथ उस जीवन की पतवार है.
मेरे मन का मोहन तू दिलदार है, काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है,
मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरे मन का मोहन तू
वा वा, नाही आवडलं का? आवडलं. असं नातं जोडावं भगवंताशी, मग तो भगवंत आपला असा होत असतो. आणि मग नागूताईनं तेच केलं. आमचा मालक आहे आणि मग मळ्यातला जो माल आहे तो भगवंताला, मालकाला दिला पाहिजे, पोहोच केला पाहिजे म्हणून प्रयत्न केला. टोपलीमध्ये फळं असतील, भाज्या असतील, घेतल्या नागूताईनं. जाणाऱ्या वारकऱ्यांना सांगितलं, आमच्या मालकाला एवढं पोहोच करा. महाराज, भाव कळाला नाही मनातला संतांच्या. त्यांनी असणारा तो प्रसाद उपहास केला, जमिनीवरती टाकलं ते सगळं, तुडवलं, मारलं नागूला. बाबांनी समजावलं. काशीबा गुरव जातात, भगवंतापर्यंत तो प्रसाद पोहोच केला. भगवंतानं त्याचं सेवन केलं. असणारा तो जे फळं आहेत, भाज्या आहेत, भगवंतानं आवडीनं खाल्ल्या महाराज. आणि खातो तो भगवंत, त्याला मिष्टान्न नाही लागत, फक्त भाव लागतो. माझ्या शबरीचे बोरं खाल्ले की नाही? खाल्ले ना? बरं, कसे होते ते? अहो, उष्टे केलेले, करंडलेले, चाखून पाहिलेले बोर हा प्रभू रामचंद्रांनी खाल्लेच ना महाराज आवडीनं. असाच माझा भगवंत आहे. आणि म्हणून नागोताईला मारलं, त्रास दिला, साधूला त्रास दिला, म्हणून भगवंताला वाईट वाटलं, दर्शन नाही दिलं त्या वारकऱ्यांना. नामदेव महाराजांनी प्रयत्न केला, नामदेव महाराजांना सुद्धा त्या दिवशी दर्शन नाही झालं, दुर्जनाची संगत घडली म्हणून. आणि म्हणून हे सगळे वारकरी पाठीमागे येतात, सावता महाराजांना शरण जातात, चरणावरती लोटांगण घेतात, बाबा आमची चूक झाली. आणि संतांचं हृदय तर आपल्याला माहित आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, आणि तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. असे संत महात्मे असतात, कितीही अपराध करा, पोटात घेतात, त्रास नाही देत समाजाला कधी, शाप देत नाही समाजाला कधी. आणि म्हणून जेव्हा नागोला समजलं की भगवंतानं प्रसाद ग्रहण केला, आनंद झाला.